नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांत स्पेशल उखाणे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचंय. चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात, चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात, रावांचे नाव घेऊन करते हळदी कुंकवाला सुरुवात. शुभप्रसंगी शुभ कार्याला प्रथम पूजा गणेशाची, शुभप्रसंगी शुभ कार्याला प्रथम पूजा गणेशाची, रावांचे नाव घेऊन सुगड पुजते संक्रांतीची. मकर संक्रांतीच्या निमित्ताने घातला हळदी कुंकवाचा घाट, मकर संक्रांतीच्या निमित्ताने घातला हळदी कुंकवाचा घाट, रावांचा आहे एकदम राजेशाही थाट. नाकातल्या नथीला सोन्याचा साज, नाकातल्या नथीला सोन्याचा साज, रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. संसाररूपी करंजीत प्रेमरूपी सारण, संसाररूपी करंजीत प्रेमरूपी सारण, रावांचे नाव घेते आज आहे संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे कारण. सासू माझी मायाळू सासरे माझे हौशी, सासू माझी मायाळू सासरे माझे हौशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. संक्रांतीला लुटावे तिळगुळाचे वाण, संक्रांतीला लुटावे तिळगुळाचे वाण, रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. फुलांची वेणी गुंफतो माळी, फुलांची वेणी गुंफतो माळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. जास्वंदाच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, जास्वंदाच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, रावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलतीची इच्छा, नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलतीची इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. मकर संक्रांत म्हणून ठेवला आहे मी उपवास, मकर संक्रांत म्हणून ठेवला आहे मी उपवास, रावांचे नाव घेते आयुष्यभर असू दे त्यांचा सहवास. जीवन म्हणजे सुखदुःखाचा मेळ, जीवन म्हणजे सुखदुःखाचा मेळ, रावांचे नाव घेते झाली हळदी कुंकवाची वेळ. फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट, फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट, रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचे नाव घेऊन देते मी संक्रांतीचे वाण.
मकर संक्रांतीला मी सौभाग्यालंकाराने नटते. मकर संक्रांतीला मी सौभाग्यालंकाराने नटते. रावांसोबत सगळ्यांना तिळगुळ वाटते. पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्याची दाटी. पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्याची दाटी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवासाठी. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात. रावांच्या सहवासाने सुख आले जीवनात. आज मकर संक्रांत म्हणून जेवण केले आहे गोड. आज मकर संक्रांत म्हणून जेवण केले आहे गोड. रावांची आहे मला फार ओढ. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत. रावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. उभी होते मळ्यात नजर गेली तळ्यात. उभी होते मळ्यात नजर गेली तळ्यात. रावांच्या नावाचं मंगळसूत्र घातलं मी गळ्यात. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य मला. मकर संक्रांतीचा सण म्हणून सगळे आले नटून. मकर संक्रांतीचा सण म्हणून सगळे आले नटून. रावच दिसतात सगळ्यात जास्त उठून. उसापासून बनते काकवी आणि गूळ. उसापासून बनते काकवी आणि गूळ. रावांचे नाव घेऊन वाटते मी तिळगुळ. रामाच्या मंदिराला सोन्याच्या पानांचे तोरण. रामाच्या मंदिराला सोन्याच्या पानांचे तोरण. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. धन्यवाद.